सवाल क्रमांक एक, आमदार सुनील टिंगरे यांनीच आरोपी विशाल अग्रवालला मदत केल्याचं उघड होतंय. तसंच डॉक्टर अजय तावरेचीही शिफारस केली आहे. अजित पवार यावर कारवाई करणार का? आमचा पहिला सवाल. सवाल क्रमांक दोन, ज्या डॉक्टर अजय तावरेंवर किडनी रॅकेटपासून ते आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलण्यापर्यंतचे आरोप आहेत, त्याची शिफारस राष्ट्रवादीचा आमदार कसा काय करू शकतो आणि त्यावर कायदेशीर कारवाई होणार का? हा आमचा दुसरा सवाल. ज्या आमदार टिंगरेंच्या शिफारशीवर मंत्री हसन मुश्रीफांनी अंमलबजावणी केली त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार का? सवाल क्रमांक चार, निव्वळ आमदार आणि मंत्र्यांनी अंमलबजावणी करायला सांगितली म्हणून डॉक्टर अजय तावरेला पुन्हा सेवेत घेणाऱ्या ससूनच्या डीनवर कायदेशीर कारवाई होणार का? सक्तीची रजा ही काही शिक्षा आहे का? सवाल क्रमांक पाच, आरोपी विशाल अग्रवाल तसंच त्याच्या अल्पवयीन आरोपी मुलाला वाचवण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांनी प्रयत्न केलेत का? सवाल क्रमांक सहा, आरोपींविरोधात कडक कलम न लावणारे तसंच सगळा रोख डॉक्टर अजय तावरेवर टाकून पुणे पोलीस आयुक्त त्यांची टीम स्वतःला मोकळं करून घेते का? आणि सवाल क्रमांक सात, पुणे पोलिसांच्या टीमनं आमदार सुनील टिंगरेंच्या प्रभावाखाली काम करत आरोपी विशाल अग्रवाल त्याच्या आरोपी मुलाला मदत केली का? आणि केली तर संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई का नाही?